रविवारी दिवसभर सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानखटावमध्ये पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळाली. या पावसामुळे माण तालुक्यातील अनेक रस्तेही बंद झालेत. अचानक आलेल्या तुफान पावसानं शेतात गेलेल्या गाड्या बाहेर काढणंही मुश्किल झालंय. अशीच परिस्थिती उद्भवल्यानं एका तरुणानं थेट आपली स्प्लेंडर गाडी खांद्यावरून उचलून घेतली आणि चिखलातून वाट बाहेर काढत आणली. माण तालुक्यातील कुळकजाईमधील तरुणानं हा अचंबित करणारा पराक्रम केला. कुळकजाईमधील विनय घोरपडे हा तरुण रानात गेला असता तुफान पावसानं बाहेर पडणं मुश्किल झालं. रस्त्यावर चिखल झाल्यानं त्याला बाहेर गाडी काढणंही शक्य नव्हतं. त्यामुळंच या धाडसी पठ्ठ्यानं थेट गाडी खांद्यावर घेतली आणि चिखलातून वाट बाहेर काढली. त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी हा व्हिडिओ काढला असून तो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर भरभरून प्रतिक्रिया दिल्यात. काही नेटकऱ्यांनी सातारचा बाहुबली म्हणत या तरुणाचं कौतुक केलंय, तर काही जणांनी शब्बास रे पट्ट्या म्हणत या तरुणाचं कौतुक केलंय. दरम्यान गाडी चिखलात अडकून राहिली असती तर त्यामुळं मी थेट खांद्यावर घेतली अशी खास प्रतिक्रियाही विनय घोरपडे यांनी दिली आहे. मानमधल्या या रांगड्या गड्याचं सध्या नेटकरी मात्र भरभरून कौतुक करतायत.